संघाबाहेर बसलेल्या कर्णधार रोहित शर्माचं कौतुक. सुप्रसिद्ध अभिनेत्याने भारताचा कर्णधार रोहित शर्मासाठी खास पोस्ट शेअर केली आहे. अभिनेता आणि चित्रपट निर्माता फरहान अख्तरने सोशल मीडियावर भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मासाठी एक खास पोस्ट केली आहे, ज्यामध्ये त्याने त्याचं खूप कौतुक केले. सोशल मीडियावर आपलं मत मांडताना अभिनेता सुपरस्टार फरहानने रोहितच्या भारतीय क्रिकेट संघातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल सांगितलं आणि त्याच्या गुणांचं वर्णन केलंय. आता अलीकडेच टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मानेही त्याच्या निवृत्तीबाबत एक मोठी अपडेट दिलीये. सिडनी क्रिकेट मैदानावर खेळल्या जात असलेल्या भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील 5 सामन्यांच्या कसोटी मालिकेतील शेवटच्या सामन्यातून त्याने विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. फरहानने लिहिलं की, मला मनापासून हे सांगायचं आहे. या व्यक्तीने भारतीय क्रिकेटसाठी खूप काही केलंय आणि गेल्या काही वर्षांत त्याने आमच्या संघाचं उत्कृष्ट आणि यशस्वी नेतृत्व केले. त्याचं बॅटचे कौशल्य स्वतःच बोलतं आणि त्याने असंख्य खेळी खेळल्या ज्यात त्याने आपल्याला दाखवून दिलं आहे की तो किती हुशार क्रिकेटर आहे. क्रिकेटपटूंना भेडसावणाऱ्या आव्हानांबद्दल बोलताना फरहान म्हणाला, होय, हा खेळ क्रूर असू शकतो आणि वाईट काळातून गेलेल्या कोणत्याही क्रिकेटपटूचं नाव तुम्हाला आठवत नाही. आम्ही महान फलंदाज आणि गोलंदाजांना फॉर्मसाठी खूप धडपडताना पाहिलं आहे. अनेक वेळा आम्ही गुप्तपणे इच्छा केली आहे की त्यांनी विश्रांती घ्यावी. स्थानिक क्रिकेटमध्ये किंवा नेटमध्ये त्यांचा फॉर्म शोधावा आणि नंतर धमाकेदार पुनरागमन करावं. फरहान पुढे म्हणाला, तू अशी व्यक्ती आहेस जो त्याच्या टीमला जिंकण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतो. त्याच्या फॉर्ममध्ये येण्यापूर्वी तो टीमला पुढे ठेवतो, पण लोक त्याला ट्रोल करत आहेत. त्याने रोहितला प्रोत्साहन दिलं आणि म्हणाला, तू सुपरस्टार आहेस. तुम्ही काय करत आहात हे तुम्हाला माहीत आहे आणि मला माहीत आहे की तुम्ही नकारात्मकता तुमच्यावर येऊ देणार नाही. तुम्ही संघाला स्वतःच्या आधी ठेवल्याबद्दल जगाला फक्त धन्यवाद म्हणायचं होते. हे करणं कठीण आहे आणि केवळ सर्वात हुशार व्यक्तीच ते करू शकते. योग्य निर्णय तुम्हाला चांगला नेता बनवतो. लवकरच पुन्हा मैदानात भेटू. दरम्यान, रोहित शर्माने ऑस्ट्रेलिया विरुद्ध सिडनी येथे होणाऱ्या बॉर्डर-गावस्कर ट्रॉफीच्या पाचव्या कसोटीतून स्वतःला बाहेर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.